भी शरीर कोणाची सत्ते कोण बोलते शरीराचा व्यापार चालतो त्या सत्तेचं नाव देव आहे तो प्रत्येकात आहे तुमच्यात देव आहे माझ्यात देव आहे तुमच्या माझ्यामध्ये देव नाही माझ्या देव आहे असं तुम्हाला ज्ञान नाही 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 काहीतरी आराधना करून तपश्चर्या करून देवाला मधी अंगात आणावं लागते काहीतरी काही साधन करून का। का। देव आणावं लागते का साधनाने येणारा देव असते का साधनाने येणारा देव का सहज सत्तेने असल्या देव सत्ते देवासाठी साधन काहीच करायची गरज नाही देवाला आपल्यात आणावं लागते काय अंगात देव येतय का असतय असते असतय असलेला खरा का आलेला खरा असले पुन्हा आणायची गरज नाहीत आला असता पूर्वी नसता तर पहिनच भरलाय तुका म्हणे देह भरिया विठ्ठल काम क्रोध केले खररी प्रत्येकामध्ये देवाही सर्वादी प्रकाशक सहस्त्रि प्रत्येकात आहे माणसात दिवाय दिवा, पशु मध्ये पक्ष्यामध्ये पक्षामध्ये आहे मुंगी कीटकात आहे अनु रेणू मध्ये सुद्धा तो सामान नाही विठ्ठल जडी स्थळी भररा आजीम्या दृष्टीने पाहिला विठ्ठल सर्वात भरलेला आहे म्हणून सर्वात आसलेला आहे आणि भक्तामध्ये वसलेलं आहे वसन म्हणजे स्मरणात येण आपल्या देव नाही का आपल्या ध्यानात आला नाही आला नाही म्हणजे आपल्या ज्ञानात माती पडली आहे तुमच्या माझ्यामध्ये देव आहे देव असल्याशिवाय तुम्ही कीर्तनाला आलो का तुम्ही कीर्तनाला आलो का देवाना आणले दे। त्यान आणले आता कीर्तन ऐकून तुम्ही जाणार आहोत का देव घरला देणार आहे देवच नेणार आहे घरला गेला तुम्ही झोपणार आहोत त्यानं झोप लावणार आहे त्यानं झोप लावणार आहे झोप तुम्ही जाग होणार तो जाग करणार आहे या सृष्टी म्हणजे जीवाचा जो व्यवहार होतो ते भगवंताच्या मर्जीनीच होतो कर्मामध्ये असलेला आहे संत सज्जनामध्ये वसलेला आहे चित्ती त्यांची मिळावी संगती नाही त्यांची घडावी संगती संगत घडणं म्हणजे त्यांची जशी स्थिती आहे तशी स्थिती आपली बनणं कारण जशाचा संघ करतात तशी स्थिती बनत असते दुर्जनाचा संघ करता दुर्जनच बनतात चोराचा संघ करता एक दिवस निश्चित चोरीच करतात पैसता चोराची संगती एकताची चिंदी मन धावे चांगला सज्जन माणूस सुद्धा जर संग चोराचा केला तर चोर वृत्ती बनल्याशिवाय एकनाची संग इरादू फा तू संगी नाडला साधू सुद्धा संगतीने बिघडतो बिठाला संग चांगला करा चांगला म्हणजे सज्जनाचा करा संग सज्जनाचा उच्चार नामाचा घोष कीर्तनाचा अहरनशी म्हण संग चांगल्याचा करा चांगल्याच्या संगतीने आपलं चांगलं होईल जीवन जगाव साधू पुरुषाच्या संगती जीवन जगाव भले संत संगणी संतांच्या संगतीमध्ये जीवन जर आपण जगू लागलो तरच आपल्या जीवनाला भलेपणा चांगलेपणा प्राप्त होतो म्हणून माणसाच्या जन्माला यावं त्याला सज्जनाचा संघ घडावा आणि असा घडावा की त्यांच्यात आपल्यात कधी अंतर पडू नये त्यांची एका जनाधरी हरी त्यांचा जना संघ न व्हावा योग जन्मजन हरिजन अष्टमी भीती न हो अंग संग तुटी त्यांच्या आपल्यामध्ये आपल्या तूट राहू नये तूट होऊच नये म्हणजे त्यांची जशी स्थिती आहे तशी स्थिती आपली म्हणजे त्यांच्या क्रियामध्ये त्यांच्या चित्रामध्ये जसा देव आहे तसाच आपल्या चित्रामध्ये देव यावा हरिजना सवी भेटी न हो अंग संग तुटी शरीराने दूर असलो तरी अंगाने एक व्हाव आईशी आवडते म्हणा देवा पुरवावी वासना वि भोप्पा